शुभविवाह या मालिकेच्या 20 जुलैच्या भागामध्ये आता आजी आजोबांना छानपैकी पाय धुवून त्यांचं वस्त्र देऊन सगळा आदर सत्कार केल्यावरती मग आकाश आणि भूमी त्यांना पंचपक्वान्नाचं जेवण वाढतात. जेवण वाढल्यावरती आता मात्र आकाश म्हणतो, बाबा जेवा, असं म्हणत तो आता आजी आजोबांना जेवायला घालतो आणि दोघंजणं त्यांची अगदी व्यवस्थित खातिरदारी करतात. तृप्त मनाने दोघंजणं छानपैकी जेवतात आणि आता इकडे भूमी आणि आकाशला मनापासून आशीर्वाद देतात. भूमी आणि आकाश खूप खुश होतात की आज काही का होईना पालखी आली नसली तरी एका वारकऱ्याची आपल्या हातून सेवा झाली. पण इकडे चमत्कार घडावा तशी खूप मोठी गोष्ट घडते. ज्या रस्त्याने वारी चाललेली असते त्याच रस्त्यावरती खूप मोठा अपघात घडलेला असतो. म्हणून आता पोलीस येतात आणि ते गिरीधर बुवांना म्हणतात, बुवा खरं तर माफ करा, म्हणजे तुम्ही पालखी आम्हाला इकडून पाठवता येणार नाही, कारण खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो सगळा सॉल्व्ह होईपर्यंत बराच वेळ जाईल. तर तुम्ही एक काम कराल का, तुम्ही थोडा वेळ थांबा या उलट्या रस्त्याने आणि त्यानंतर इकडचं सगळं सुरळीत झालं की आम्ही तुम्हाला कळवू. जेव्हा गिरीधर बुवा म्हणतात ठीक आहे आणि ते वारकऱ्यांना मागे फिरवतात आणि आता कुठेतरी एक तासभर रेस्ट करण्यासाठी ते आता निवांत ठिकाण शोधत असतात. तोपर्यंत इकडे आजी आजोबा तृप्त होतात, भूमीला आशीर्वाद देतात आणि सगळं काही तुझ्या मनासारखं होऊ दे असं म्हणत भूमीला आशीर्वाद देत असताना पालखी मात्र आता भूमीच्या घरापासून थोड्याच अंतरावरती असते आणि वारकरी गिरीधर बुवांना म्हणतात, गुरुजी आता कुठून जायचं आहे? तोपर्यंत गिरीधर बुवांची नजर आता इकडे महाजनांच्या घरावरती पडते आणि गिरीधर बुवांना हा घडलेला चमत्कारच वाटतो आणि ते म्हणतात, नाही नाही, म्हणजे पालखी हा ॲक्सिडेंटमुळे थांबलेली नाही आहे, तर पालखीने आपली जागा आधीच ठरवलेली होती. हे बघा, आपल्याला 1-1.5 तास लागणार आहे ना, तर या महाजनांच्या घरामध्ये आपण पालखी घेऊन जाऊया असं म्हणत आता मात्र ज्या गिरीधर बुवांनी पालखी आणण्याचं नाकारलेलं असतं तेच गिरीधर बुवा पालखी घेऊन महाजनांच्या घरात येतात. तोपर्यंत आजी सांगत असते, बाळा तुझी भक्ती खरी आहे आणि या भक्तीचं तुला फळ मिळणार असं म्हणत आकाश आणि भूमीला दोन्ही हाताने भरभरून दोघं जण आशीर्वाद देत असताना आकाश म्हणतो, अगं हा तर आपल्या पालखीचा आवाज आहे, पालखीचे वारकऱ्यांचा आवाज आहे असं म्हटल्यावर ती सगळेजण एक्सायटेड होतात. ज्या पालखीने आपल्या घरी येण्याचं नाकारलंय तीच पालखी अचानकपणे घरी आल्यामुळे सगळ्यांना आनंद होतो. धावत पळत सगळेजण पालखीचं स्वागत करण्यासाठी खाली येतात. तोपर्यंत आजी आजोबा एकमेकांकडे पाहतात आणि तिकडून अंतर्धान पावतात. खरं तर आजी आजोबा हे आजी आजोबा नसून ते आता विठ्ठल रखमाईचं रूप घेऊन आलेले, म्हणजे विठ्ठल रखमाई एका आजी आजोबांचं रूप घेऊन आलेले भूमीची परीक्षा पाहायला. त्या परीक्षेमध्ये भूमी 100% पास झाल्यावरती भूमीला गिफ्ट म्हणून आता ही वारकऱ्यांची पालखी महाजनांच्या घरात आलेली असते. पालखीला पाहून आजी म्हणते, भूमी अगं बघ, स्वतः विठुराया आपल्या घरी चालून आलेत. आता मात्र गिरीधर बुवा पालखी नेहमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे महाजनांच्या घरामध्ये एंटर करतात आणि आजीच्या आनंदाला पारावार राहत नाही. आजी भूमीला त्या सगळ्यांची आता मात्र औक्षण करून त्यांना घरात घ्यायला सांगते, यथासांग त्यांचं स्वागत करते आणि आजीला 25 वर्षाची परंपरा न मोडल्याचा आनंद भलताच झालेला असतो. तो आनंद तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत असतो. जशी आजीची अवस्था तशीच भूमी आणि आकाशची अवस्था असते. दोघं जण विठुरायाच्या पालखीमध्ये तल्लीन होऊन अभंग भजन गायला लागतात, विठुरायाच्या पालखीचं स्वागत करतात आणि फायनली महाजनांची परंपरा न मोडत 25व्या वर्षी सुद्धा धूमधडाक्यात महाजनांच्या घरात पालखी आलेली असते आणि भूमी धन्य झालेली असते. आकाशकडे पाहते, आकाश पण भूमीकडे पाहतो आणि भूमी तुझी मेहनत रंग लागलेली आहे आणि या सगळ्यामध्ये तुझ्याचमुळे ही पालखी घरात आली आहे. मग मात्र पालखी आल्यावरती नमस्कार केला जातो आणि त्यानंतर आकाश आणि भूमी पालखीला छानपैकी देवाऱ्याच्या समोर ठेवतात, त्याचा नमस्कार करतात आणि आता सगळेजण खूप खुश असतात. आजी म्हणते, खरं सांगू का भूमी, तर तू केलेलं पुण्यकर्मच इकडे लागू पडलेलं आहे. तू त्या आजी आजोबांची सेवा केलीस, त्या वारकऱ्यांना इकडे आणलंस, त्यानंतर विठुरायाने तुला दिलेलं हे बक्षीसच आहे आणि तुझ्यामुळे या घराची परंपरा मोडण्यापासून थांबली आहे. भूमी म्हणते, आजी मी तर खरंच काही केलं नाहीये, खरं सांगू का तर हे सगळं हे आजी आजोबा असं म्हणत सगळेजण जिथे आजी आजोबा उभे होते तिकडे पाहायला लागतात, पण आजी आजोबा तिकडे नसतातच. म्हणजे या सगळ्यामध्ये सगळे बाहेर गेल्यावरती आजी आजोबा बाहेर पण आलेले नसतात, ते घरातच असतात. मग घरातून ते गायब कुठे झाले? म्हणून सगळेजण जिथे आजी आजोबा उभे असतात तिकडे पाहायला लागतात आणि हा कसला चमत्कार, घरात आलेली व्यक्ती अशाप्रमाणे अंतर्धान कशी काय पाहू शकते? त्याच वेळेला गिरीधर बुवा म्हणतात, तुमची परीक्षा घ्यायला साक्षात देव आले होते आणि त्या देवांनी तुमची परीक्षा घेतली. जिथे दोघं जण उभे होते तिकडे दोन आता झेंडूची फुलं असतात, ती फुलं उचलून गिरीधर बुवा भूमीच्या हातात देतात आणि खरंच तुझं भाग्य थोर आहे बरं का मुली, तू या सगळ्यामध्ये स्वतःच्या भक्तीने स्वतःच्या सच्चेपणाने विठुराया आणि रुक्माई यांना इकडे यायला पार भाग पाडलं होतंस. आता भूमीला आजोबांचं वाक्य आठवतं, जर तुझी भक्ती खरी असेल तर देवसुद्धा तुझ्याकडे येतील, हे वाक्य तिला आठवतं आणि त्या वाक्याचा अर्थ मागच्या वेळेला तिला समजलेला नसतो. तो अर्थ समजल्यावरती भूमीला कळतं म्हणजे विठुराया माझी परीक्षा घ्यायला आले होते आणि त्या परीक्षेत पास झाल्यामुळे विठुरायानेच ही पालखी इकडे पाठवली. भूमी खूप खुश होते. त्यावरती गिरीधर बुवा म्हणतात, खरं तर लेकी तू मला माफ कर. यावरती भूमी म्हणते, तुम्ही नका माझ्यासमोर हात जोडू. यावर गिरीधर बुवा म्हणतात, नाही नाही, मी खरं तर माझ्या अहंकारामध्ये वेडा झालो होतो, म्हणजे तू मला फोन नाही केलास म्हणून मी माझा अहंकार दुखावला गेला आणि पालखी इकडे आणण्याचं मी नाकारलं. पण खरं सांगू का तर माझा अहंकारापेक्षा देवाची भक्ती मोठी. तुझ्या भक्तीमध्ये इतकी शक्ती आहे ना की त्यामुळे तिकडे ॲक्सिडेंट झाला, ट्रॅफिक घडलं आणि त्यामुळे मला मार्ग बदलून इकडे यायला लागलं.
खरंच तुझी भक्ती खूप मोठी आहे, तुझ्यासमोर मी नतमस्तक होतो, तू हात जोडू नको. भूमी म्हणते, गिरीधर बुवा तुम्ही माझ्यासमोर हात जोडू नका बरं. आजी हे सगळं पाहत असते आणि कौतुक सोहळा आजीच्या डोळ्यामध्ये सामावत नसतो. गिरीधर बुवांनी भूमीचं कौतुक करत आजीला सांगितलेलं असतं, तुमची सून म्हणजे लाखात एक आहे, हिच्यामुळे साक्षात विठुराया आणि रुक्माईला इकडे यावं लागलं. मग आजी रागिणीकडे येते आणि रागिणी सर्व अर्थाने भूमी सगळ्या परीक्षेमध्ये पास झालेली आहे, म्हणजे कुठेही नाव ठेवायला जागा नाही. आणि आज तर तिने ते केलंय जे आत्तापर्यंत महाजनांच्या कोणत्याच सुनेने केलेलं नाहीये. खरं तर आत्ता आपण भूमीला या चाव्या देण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. मला असं वाटतंय गिरीधर बुवांच्या हातूनच भूमीला या चाव्या मिळावा यासारखा दुसरा सुवर्णयोग तो कोणता येणार, असं म्हणत आजी रागिणीच्या हातामधून चाव्या काढून घेते आणि आता त्या चाव्या गिरीधर बुवांच्या हातामध्ये सोपवल्या जातात. गिरीधर बुवांच्या हातामध्ये चाव्या सोपवल्यावरती आजी त्यांना सांगते की तुम्ही या चाव्या माझ्या सुनेला द्या. गिरीधर बुवा म्हणतात, खरंच भूमी, आजीने मला सगळं सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने तू वारकरी यांना आणलंस, कशा पद्धतीने हे सगळं केलंस, आज तुझ्यामुळे आम्हाला सुद्धा या पवित्र वास्तूमध्ये प्रसन्न वाटत आहे आणि ही घराची जबाबदारी तुझ्या हातात, असं म्हणत गिरीधर बुवा भूमीला हातामध्ये किल्ल्यांचा जुडगा सोपवतात आणि आता आपली पालखी घेऊन पुढच्या पुढच्या आता वारीसाठी निघतात. तोपर्यंत भूमी आता सगळ्यांचा नमस्कार करते, आई योगेश्वरीचा नमस्कार करते आणि आता किल्ल्यांचा जुडका आई योगेश्वरीच्या समोर ठेवते. तोपर्यंत रागिणी आणि पौर्णिमा यांचा जळफळाट होत असतो. भूमी सांगत असते, आई योगेश्वरी, माझ्यावरती जी काही जबाबदारी सोपवली आहे ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडण्याचा आता मी प्रयत्न करणार आहे, असं म्हणत भूमी आता किल्ल्यांचा जुडगा ठेवते. आजी म्हणते, हे बघ भूमी, या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत मी आहे, रागिणी आहे. रागिणीने आत्तापर्यंत घर सांभाळलंय, तिला अनुभव आहे. मी सुद्धा याआधी घर सांभाळले, मला पण अनुभव आहे. पण शेवटचा निर्णय जो काही असेल ना तो तुझा असेल. प्रत्येक गोष्टीमध्ये तू जो निर्णय घेशील ना त्याच निर्णयाला सगळ्यांना होकार देणं भाग पडणार आहे. हेच या चाव्यांचं आता मात्र महत्त्व आहे. यावरती भूमी म्हणते, आजी तुम्ही काळजी करू नका, तोपर्यंत पौर्णिमा पचकते. हो भूमिताई, म्हणजे ज्याप्रमाणे सगळे अधिकार तुझे आहेत ना निर्णय घेण्याचे, त्याप्रमाणे घेतलेल्या निर्णयाचं काय होतंय ही सुद्धा जबाबदारी तुझी आहे. म्हणजे चूक झाली तर सगळी जबाबदारी तुझी. यावरती आकाश म्हणतो, माझ्या भूमीकडून चूक होणार नाही याची मला खात्री आहे. भूमी आपल्या कामामध्ये कधीही हलगर्जीपणा करत नाही. या सगळ्यामध्ये भूमी नेहमी नेहमी आपलं काम प्रामाणिकपणे पार पाडते आणि मला खात्री आहे या वेळेला सुद्धा भूमी आपलं काम प्रामाणिकपणे पार पाडेल. आणि एकटी भूमीच नाहीये तर मी सुद्धा तिच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. भूमी तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आजी आजी म्हणते, खरं तर अशा नवऱ्याची साथ असेल तर बायकोला अजून काय पाहिजे. खरंच भूमी, तुम्ही दोघं जण मिळून या घराची खूप छान जबाबदारी सांभाळाल याची मला खात्री आहे. भूमी म्हणते, आजी तुम्ही माझ्यावरती जो विश्वास दाखवला ना तो विश्वास सार्थ करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पण आत्तापर्यंत रागिणी आत्यांनी हे सगळं सांभाळलं आणि आत्ता अचानकपणे रागिणी आत्यांकडून जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे, त्यामुळे मला रागिणी आत्यांचे खरंच आभार मानायचे आहेत. असं म्हणत भूमी आता रागिणीची ओटी भरून तिला साडी देण्यासाठी समोर बसवते. त्यावरती भूमी सांगते, आत्या म्हणजे आज माझ्या हातामध्ये जरी ती सत्ता आली असली, आज माझ्या हातामध्ये जरी हा चाव्यांचा जुडगा आला असला तरी वर्षानुवर्ष तुम्ही चाव्यांचा जुडगा सांभाळताय, माझ्या आकाशला सांभाळताय. या सगळ्यामध्ये आकाशचे आई वडील गेले तेव्हा तुम्ही आईची माया त्याला दिलीत, त्याला आपल्या पदराखाली घेतलं, मायेची पाखर घातलीत. या सगळ्यामध्ये तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत आणि तुमचं जितकं मी कौतुक करू, जितके आशीर्वाद घेऊ ते सुद्धा कमी आहेत. असं म्हणत भूमी आता साडी देऊन रागिणीची छानपैकी ओटी भरते. आकाश म्हणतो, रागिणी आत्या हे तुझं गिफ्ट नाही आहे बरं का, तुझं गिफ्ट जरा वेगळंच आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तुला जे मी गिफ्ट देणार आहे ते खूप भारी आहे. ते सरप्राईज असं आहे की लवकरात लवकर राजा काकांना मी सोडवून आणणार. आता आपण वकील पण बदललाय, राजा काकांच्या बाजूने पुरावे पण सापडलेत, मी राजा काकाला सोडवून आणणार म्हणजे आणणार. असं म्हणत आकाश रागिणीला समजवत असताना रागिणी चिडते, रूममध्ये येते, रागराग करते आणि आता रागराग करतच ती हातामधली साडीची पिशवी फेकते, साडी फाडायला निघते. तोपर्यंत पौर्णिमा येते आणि काय करताय आत्ता जर का उद्या आकाश म्हटला की आत्या ती साडी दाखव तर काय दाखवाल? साडी फाडण्याचं अजिबात चूक करू नका. ही भूमी नाकावर टिचून जे काही करते ना त्या सगळ्यामध्ये आपण वाट काढायची आहे आणि भूमीला अद्दल घडवायची आहे. यावरती रागिणी म्हणते, या भूमीचं करायचं तरी काय, चाव्यांचा जुडगा घेऊन सगळ्यावरती विळखा घालून बसलेली आहे, मला भूमीचा राग राग येतोय. पौर्णिमा म्हणते, राग राग करून चालणार नाहीये, भूमीला शह आणि मात द्यायचा आहे, तो कसा द्यायचा यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. असं म्हणत पौर्णिमा रागिणीला काहीतरी घाणेरडा प्लॅन करायला सांगत असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये भूमी अडकेल आणि भूमीला अडकवण्यासाठी पौर्णिमा काहीही करायला तयार असते. पण अडकणार भूमी नसते तर अडकणार असते ती म्हणजे रागिणी. कारण आता तांडेलच्या बायकोची धमाकेदार एंट्री झालेली असते आणि त्याच्या बायकोला माहिती असतं की या रागिणीनेच तांडेलला आत पाठवले, म्हणून ती रागिणीला कॉल करते आणि भेटायला बोलवते. मग नेहमीप्रमाणे कुणाला काही कळू नये म्हणून रागिणी स्टोअर रूममध्ये येते. स्टोअर रूममध्ये येऊन ती दार बंद करते, पण भूमीला काहीतरी संशय येतो म्हणून भूमी रागिणीचा पाठलाग करत स्टोअर रूममध्ये येते. स्टोअर रूममध्ये ऑलरेडी आलेली असते ती म्हणजे तांडेलची बायको. तांडेलची बायको येते आणि हे बघा, लवकरात लवकर माझ्या नवऱ्याला लवकरात लवकर बाहेर काढा. तोपर्यंत भूमी स्टोअर रूमच्या दिशेने येते. यावरती रागिणी म्हणते, माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही बरं का, हे बघ, तुझ्या नवऱ्याला तुझ्या कर्मानी, त्याच्या कर्माने हे सगळं केलेलं आहे, त्यामुळे माझ्याशी या आवाजात बोलू नको. यावरती मग मात्र तांडेलची बायकोसुद्धा रागाला पेटते आणि तुम्हाला काय वाटलं, मी असंच फुकटच्या धमक्या देते का? अशा पोकळ धमक्या मी देत नसते. खरं सांगू तर तुमची तुमची ना सगळे कच्चे चिठ्ठे माझ्या हातात आहेत. झाकली मूठ आहे, उघडली ना मूठ तर तुमचे सगळे कच्चे चिठ्ठे सगळ्यांच्या समोर येतील, असं म्हणत तांडेलची बायको रागिणीला ब्लॅकमेल करत असते आणि तितक्यात भूमी येते. भूमी विचार करते की इथेच तांडेल आला होता, इथेच ही बाई आलेली आहे, असा विचार करत आता मात्र भूमीच्या समोर सगळ्या सत्याचा उलगडा होणार असतो, रागिणीचं कारस्थान समोर येणार असतं.